आणि मला ज्यांनी प्रेरणा दिली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि यांच्याच नावाने मला महाराष्ट्र शासनाचा पण पुरस्कार मिळालेला आहे. अशा आजच्या ह्या आधुनिक सावित्रीबाईंसाठी माझी ही कविता मी ह्या ठिकाणी सादर करत आहे. भल्या सकाळी गुलालाची उधळणही झाली, भल्या सकाळी गुलालाची उधळणही झाली, आणि सूर्याची लाली जणू ती परिधान करून आली. लालबुंद रूपात तिच्या मला क्रोधाभास हा भासला, लालबुंद रूपात तिच्या मला क्रोधाभास हा भासला, शिक्षणासाठीचा संघर्षमय तिचा हा प्रवास दिसला. हरपले मन पाहून त्या ऊर्जेच्या स्रोतला, हरपले मन पाहून त्या ऊर्जेच्या स्रोतला, आणि म्हणूनच नमन आहे त्या धगधगत्या क्रांती ज्योतला, आणि म्हणूनच नमन आहे त्या धगधगत्या क्रांती ज्योतला. मंगलमय रूप प्रत्येक चेहऱ्यावर आज दिसत आहे, मंगलमय रूप आज प्रत्येक चेहऱ्यावर दिसत आहे, हर एक हर एक नारीत जणू सावित्री तूच भासत आहे, हर एक नारीत जणू रावी
तुझ्या लेकींसाठी खास. तुझ्या लेकींसाठी खास.
राहू द्यावी मनी फक्त ही एकच आस. या सर्व माझ्या सावित्रींच्या भगिनींसाठी मी म्हणते, राहू द्यावी मनी फक्त ही एकच आस, सावित्री तू अशीच बहरावी तुझ्याच लेकींसाठी खास, सावित्री तू अशीच बहरावी तुझ्या लेकींसाठी खास. धन्यवाद.